नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. परभणी जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. परभणी जिल्हा पूर्णा चार हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल. त्यानंतर पालम चार हजार सहाशे पस्तीस रुपये क्विंटल. त्यानंतर मानवत चार हजार सहाशे पस्तीस रुपये क्विंटल. त्यानंतर ब्राह्मणगाव परभणी चार हजार सहाशे तीस रुपये क्विंटल. बाजार समिती परभणी आवक एकशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. परभणी जिल्ह्यातील.